त्या मंचावर विचारांची तोप दाटतील आणि थोडस भावनात्मक होतील मला कल्पना आहे म्हणून एकदा जोरदार टाळ्यांमध्ये स्वागत करूया आदरणीय सौ सीमाताई शरद सोनवणे यांच सर्वप्रथम माझ्या सगळ्या माईबाप जनतेला माझा नमस्कार मग असं माझं बी पी थोडं हाय झालं त्याला कारण काय होतं मी आत्ता सांगते गेल्या वेळेस खर तर आता दादांबद्दल काय सांगू तुम्हाला आता सगळे जण म्हणतात सीमाताई तुमचा त्याग तुमचा त्याग खरा तुम्चा त्याग तर शरद दादांचा ज्या वेळेस दादा मागच्या वेळेस जे अपयश आलं माझं खच्चीकरण झालं माझा सगळ्यांवरचा विश्वास उडाला मी खोटं नाही बोलणार आज पण मग अशी एवढी आलोट गर्दी कोण म्हणतो शरद आता हा पक्ष उभे कोणता नेता जरी नसला ना ते हे सगळे मायबापूरपी जनता आमची नेता आहे तुम्हाला माहिती आहे माझ्या आश्रूंवर त्याचा परिणाम झालेला आहे मी कदाचित डॉक्टरांना विचारणार आहे की ह्या गोष्टीचं उत्तर काय आहे मला ना आश्रूच येत नाहीत आता माझं मन रडतो माझे डोळे रडायचं बंद झालेलं आज दोन हजार पाच पासून हा जो संघर्ष चालू आहे दादांचा तो तुम्हाला कोणालाच माहित नाही पण ह्यावर पुस्तक लिहिलं जाणार आहे हे पण मी तुम्हाला सांगते एक काय असतो ध्येय वेडा माणूस मी त्याच्याबरोबर माझं आयुष्य जगलेली आहे मायबाप बाप जनतेवर एवढं प्रेम एवढा विश्वास आज खऱ्या अर्थाने मला इथे बघायला मिळालं आहे आणि खरंच ही विजयाची सभा आहे असंच मी म्हणे गेल्या वेळेस दादा येणार होते निवडून तुम्हाला माहीत नाही जरा पण कल्पना नव्हती आम्हाला मला असं काही घडेल म्हणून मी ओतूरला एकटीच राहत होते इथे ते सोसायटीचं मला नाव नाही आठवते त्यावेळेस मी शिवाजीदादा आढळराव यांचा प्रचार एकटीने केला नंतर शरददादांचा प्रचार पण मी एकटीनेच केला कारण आम्ही आमचं घर पण नाही नैवं हो बांधू शकलो म्हणून मी तिथं राहत होते नंतर असं वाटलं एवढं कष्ट घेऊन एवढं दादांनी कष्ट केले एवढं एवढं प्रगती केली एवढं विकास केला आणि बसले होते अशीच जुन्नरला जायचं म्हणून माझ्या मुली आधीच जाऊन बसल्या होत्या मग थांब तिथंच नको नको येऊ जुन्नरला मी पण रायगडलाच येऊन शब्दच सुचत नाहीत आता त्याच्यामुळे ना मी निवडणूक वगैरे म्हटलं ना मी घा भरते आणि तेव्हा मी दादांना म्हणायची नका करू तालुक्यात काम काही कष्टाचं चीज नाही होणार पण आता ही एवढी आलोट गर्दी बघून मला खरच असं वाटत कि जी आमदारकीच नेतृत्व असत ते फक्त माझ्या नवऱ्यामध्ये येऊ बाकी कोणामध्ये नाही गेल्या वेळेस दादा बहुसंख्य मताने विजयी होणारच होते पण एवढं राजकारण एवढी राजकारण आहोत काय आयुष्यभर आमदारकी काय एवढी काय एवढी मोठ मोठी आहे कापार एखाद्याचं तुम्ही आयुष्य कराल आणि ह्या वेळेस मला तो पण अनुभव आला अतिशय वाईट वाटलं पण मी टीका नाही करणार आता खरं तर मी अजून काही बोलणार नाही ज्या वेळेस येईल वेळ तेव्हा मी पुन्हा एकदा तुमच्या समोर येऊन बोले आता वेळ कमी आहे आपण दादांनाच बोलूया दादाच बोलतील धन्यवाद सगळ्यांना